सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांना श्री महादेव घाटाळ यांची भेट. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक तथा शिवसेना आदिवासी कक्ष श्री महादेव आंबो घाटाळ यांनी सार्वजनिक नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस वाडा तालुक्यातील मौजे गुंज येथे जय युवक मित्र मंडळ आयोजित नवरात्र उत्सव व ग्रामस्थ मंडळ नवरात्र उत्सव यांना भेट दिली. मौजे कुडूस येथे माऊली प्रतिष्ठान आयोजित सार्वजनिक नवरात्री उत्सव यांना भेट दिली. तसेच मौजे कोंडले येथे सिद्धेश्वर नवतरुण मित्र मंडळ कोंडले आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव मध्ये सासर वासिंदींचा सन्मान सोहळ्यामध्ये सासर वासिंदींना साडी देऊन सन्मान चिन्ह करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा संचालक भिवंडी माननीय श्री प्रकाश भोईर, शिवसेना भिवंडी उपतालुका प्रमुख अनंता शेलार, सहकार संघटक संजय पाटील, भिवंडी जनकल्याण पतसंस्था अध्यक्ष प्रभाकर जाधव, श्रमिक मोर्चा संपर्क प्रमुख अशोक भेकरे, कुडूस विभाग प्रमुख दीपक मोकाशी, गुंज ग्रामपंचायत सरपंच पंकज पाटील, रोहित गवारी, ॲडव्होकेट धनंजय पस्ते व इतर ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. aajcha maharashtra news साठी महेश जाधव, अंबाडी.